उद्योग व्यवसाय वाढीसाठी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करणं गरजेचं आहे. मात्र नव्या तंत्रज्ञानाच्या स्वीकाराबरोबरच सामाजिक भावनांची सुद्धा जाणीव सर्वांनी ठेवावी असं आवाहन सुप्रसिद्ध क्रिकेट समालोचक सुनंदन लेले यांनी केलं. ब्राम्हण बिझनेस फोरमच्यावतीनं ब्रम्हउर्जा पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. ब्राह्मण उद्योजकांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्यासाठी 2018 साली Kolhapur आत ब्राह्मण बिझनेस फोरमची स्थापना झाली आहे. या फोरमच्या वतीनं दरवर्षी विविध क्षेत्रातील यशस्वी उद्योजक व्यावसायिकांना ब्रह्मउर्जा पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. यावर्षीचा पुरस्कार वितरण सोहळा आज Kolhapur आत पार पडला. यामध्ये नितीन वाडीकर, विजय पत्की, रोहिणी परांडेकर, सचिन शानबाग, वेदमूर्ती सुहास जोशी यांना ज्येष्ठ क्रिकेट समालोचक सुनंदन लेले यांच्या हस्ते ब्रह्मउर्जा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शाल, श्रीफळ, पुणेरी पगडी, मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जेनेरिक आधारचे संस्थापक अर्जुन देशपांडे उपस्थित होते. यावेळी बोलताना लेले यांनी उद्योग व्यवसायातील यश हे सामूहिक यश असतं. या पुरस्कारातून उद्योजकांना एक नवी ऊर्जा मिळत असल्यानं माणसं जोडण्याची कलाही आत्मसात करा असं आवाहन केलं. प्रारंभी फोरमचे अध्यक्ष प्रसाद धर्माधिकारी यांनी कार्याचा आढावा आणि ब्रह्मउर्जा पुरस्कार सुरू करण्यामागचा हेतू सांगितला. याचबरोबर नव्या वर्षातील नवीन उपक्रमांची माहिती दिली. यावेळी नरेंद्र जोशी, अजिंक्य देशपांडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.